नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल.
नमस्कार, मी सुष्मिता तुमचं cook with sushmitaमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण टम्म फुगणारी तांदळाची भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्याचसोबत काही टिप्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचसोबत बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण वाटीमध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ आपण पाऊण वाटी घेणार आहे आणि थोडंसं पीठ आपण भाकरीला लावण्यासाठी ठेवून देणार आहे. हे बघा, आपण पाऊण वाटी इथे पीठ घेतलेलं आहे. थोडंसं पीठ ठेवून देऊया भाकरीसाठी थापऱ्याकरता. आता हे पीठ आपण कोमट पाण्यानेच मळून घ्यायचं आहे. टीप पण इथे लक्षात ठेवा, जर आपण गरम पाण्याने पीठ मळलं तर आपल्या भाकऱ्या छान नरम होतील, त्याच्यामुळे आपण इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. जर त्याच जागी जर तुम्ही थंड पाणी घेतलं तर तुमच्या भाकऱ्या नरम होणार नाहीत, तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. पीठ मळण्याकरता गरम पाणी घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. साधारण तीन भाकऱ्या या पिठाच्या बनवून तयार होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि सेकंड टिप ही आहे, आपण जेव्हा पीठ मळतो ते एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजेच व्यवस्थित असं रगडून रगडून मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाकऱ्या ज्या आहेत त्या मस्त टम्म फुगतात. व्यवस्थित पीठ भिजलं गेलं की आपल्या भाकऱ्या मस्त बनतात, त्याच्यामुळे पीठ देखील व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता इथे आपण साधारण दोन छोटे चमचे तेल घालूया आणि पुन्हा एकदा पीठ मस्तपैकी मळून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने हे व्यवस्थित पीठ जे आहे परातीमध्ये ते पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि हे पीठ मस्तपैकी मळून घ्यायचं आहे व्यवस्थित रगडून रगडून. बघा किती मस्त असं आपलं भाकरीचं पीठ बनवून तयार झालेलं आहे, मऊ एकदम लुसलुशीत असं. तर आता आपण हे भाकरीचं पीठ मळून झाल्यावर लगेचच भाकऱ्या करायला घेणार आहे. आपल्याला हे पीठ भिजण्यासाठी नाही ठेवायचं आहे, म्हणूनच हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. बघा बघा किती मऊ आपलं पीठ मळून झालेलं आहे. अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने चेक करून घ्यायचं आहे. आता आपण भाकऱ्या करायला घेऊया. त्यासाठी पिठामधला थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि तो हातावर अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे. हे बघा.
आता आपण एका साईडला तवा देखील तापण्यासाठी ठेवूया आणि दुसऱ्या साईडला आपण भाकरी थापून घेऊया. भाकरी थापताना बघा पीठ आपण पुन्हा एकदा हातावर असं मळून घ्यायचं आहे. हे बघा गोळा आपला मस्त इथे तयार झालेला आहे. त्यानंतर सुकं पीठ घ्यायचं आहे खाली आणि त्यावर हा गोळा ठेवून त्यावर पुन्हा एकदा सुकं पीठ घालून हे बघा अशा पद्धतीने ही भाकरी थापून घ्यायची आहे. हे बघा अशा हाताच्या साहाय्याने हे बघा भाकरी अशी थापून घ्यायची आहे. आता आपली अर्धवट भाकरी थापून झाली की आपण भाकरी उचलून त्याखालचं पीठ पसरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि पुन्हा एकदा भाकरी थापायला सुरुवात करायची आहे. भाकरी थापताना भाकरी आपल्याला पातळच थापायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. जर तुमची मधोमध जर जाड राहिली तर अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने प्रेस करायचं आहे आणि त्यानंतर कडेच्या साईडने पुन्हा एकदा प्रेस करून ही थापून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्तपैकी भाकरी आपली इथे थापून होत आलेली आहे.
बघा इथे आपली भाकरी जी आहे ती थापून झालेली आहे मस्त अशी.
तर आता ही भाकरी आपण भाजून घेऊया तव्यावर. त्याआधी आपलं भाकरीचं जे खालचं पीठ आहे ते अशा पद्धतीने झाडून टाकायचं आहे आणि त्यानंतर जी पिठाची बाजू आपण खालच्या साईडने थापून घेतली होती ती तव्याच्या वरच्या साईडने ठेवायची आहे आणि त्यावर आपण पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने संपूर्ण भाकरीवर पाणी घालायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि जर आपलं वरचं पाणी सुकलं की भाकरीच्या कड्या अशा प्रकारे सोडवून घ्यायच्या आहेत चमच्याच्या साहाय्याने.
भाजून झाली की आपण ही भाकरी पलटी मारून घेऊया. दुसऱ्या साईडने देखील त्याच पद्धतीने भाकरी भाजून घेऊया. बघा आता आपली भाकरी किती मस्तपैकी फुगलेली आहे. झाली की नाही आपली मस्त अशी टम्म फुगलेली भाकरी तयार. तर ह्याच पद्धतीने आपण बाकीच्या देखील भाकऱ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज जर पाहिजे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. बघा इथे आपली भाकरी मस्त शेकून तयार झालेली आहे. आता ही भाकरी नरम राहण्यासाठी एक ट्रिक आहे, ती म्हणजे भाकरी भाजून झाली की लगेचच कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायची आहे, म्हणजे आपली भाकरी खूप वेळापर्यंत मस्त अशी नरम राहते. ही बघा मस्त अशी पापुद्र्यासारखी आपली भाकरी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की भाकरी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची भाकरी कशी झाली होती ती. आणि अशाच जर तुम्हाला नवनवीन रेसिपीज जर पाहिजे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.